आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला माहीत नाही प्रत्येकजण आपल्या मॅच्युरिटीनुसार ही गोष्ट कशी समजून घेईल, काय घेईल, पण मुद्दा असा आहे, मला तुम्हाला सांगायचं काय आहे या व्हिडिओद्वारे की तुमच्या आयुष्यात जी काही समस्या आहे, प्रॉब्लेम आहे आणि ती दूर होण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाय करता आहात, तुम्ही काहीतरी त्याच्यावर सोल्युशन सापडण्याचा प्रयत्न करत आहात. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? ही गोष्ट तुम्हाला जेवढ्या पटकन कळेल, तुम्ही समजून घेताल, आणि नुसतं समजून घेऊन उपयोग नाही आहे, तर जेव्हा ती गोष्ट तुम्ही तुमच्या आचरणात आणताल ना, तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये त्या गोष्टीचा समावेश करताल ना, तेव्हा तुम्हाला खूप पटकन रिझल्ट मिळेल. ठीक आहे. आणि ती गोष्ट काय आहे माहिती का? आपल्यापैकी प्रत्येकालाच हे माहिती आहे की आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही त्रास असतात, समस्या असतात, अडचणी असतात, तर ते कशामुळे असतात? तर आपण काय केलेले काही कर्म असतात, काही वाईट कर्म असतात. अर्थात त्यात चांगले कर्मही असतात, पण आपण म्हणतो ना की काही कर्म केलेले असतात आपण नकळतपणे या जन्मात किंवा मागच्या जन्मात. आता मागच्या जन्माची संकल्पना कोणी विश्वास ठेवतं नाही ठेवत ते तुमच्यावर आहे, पण बेसिकली थोडक्यात असं असतं की तुम्ही काही कर्म केलेले असतात, वाईट कर्म केलेले असतात, आणि ते वाईट ते म्हणजे जे आपण म्हणतो ना, समजा आपण हे घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज जोपर्यंत आपण फेडत नाही तोपर्यंत बँक आपल्याला नवीन कर्ज देते का? नाही. तर तसंच आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट कर्म आपण करून ठेवलेलं आहे ते कर्म जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही आनंद पाहिजे किंवा जे काही आपल्याला पाहिजे आहे ना, ते आपल्याला मिळवता येत नाही. त्यामध्ये सतत अडचणी येत राहतात. हा कर्म सिद्धांत आहे, बरोबर की नाही? मग मी एक योग शिक्षिका आहे, मी न्यूमरोलॉजिस्ट आहे, मी सायकोलॉजिस्ट आहे. त्यानंतर मी स्वतः काही स्पिरिच्युअल अभ्यास, स्पिरिच्युअल म्हणजे काही अध्यात्माचा अभ्यास करते, कारण योगशास्त्राचा अभ्यास हा खूप मोठा अभ्यास आहे, खूप गूढ ज्ञान आहे ते, खूप डीप त्याला अभ्यास करावा लागतो. तर आज मी तुम्हाला त्याचं सार सांगणार आहे की या गोष्टीवर तुम्हाला म्हणजे माझ्यावर विश्वास नका ठेवू. मी असं म्हणेन की तुम्ही काय करा, 2 महिने हा प्रयोग करून बघा, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट खरंच किती पॉवरफुल आहे ना त्याचा अनुभव येईल. मी तर त्याचा अनुभव घेतलेला आहे, पण तुम्ही पण मला असं वाटतंय त्याचा अनुभव घ्या. आयुष्यामध्ये जर इतकं क्रीम नॉलेज, इतकं महत्त्वाचं नॉलेज तुम्हाला कोणी जर सांगितलं आहे ना, जर मी ते सांगते आहे किंवा मीच नाही सांगत आहे, तर तुम्ही हे बघता, तुम्ही उघड्या डोळ्यांनी जर जगात काय चाललं ते थोडंसं बघितलं ना, तर तुम्हाला लक्षात येईल की आपलं जे काही कर्माचं गाठोडं असतं ना, मग ते त्याला आता त्याला खूप वेगवेगळे नाव आहे. कोणी त्याला प्रारब्ध असं म्हणतं, कोणी त्याला नियती असं म्हणतं. जसं आपण म्हणतो ना, आपल्याला आयुष्यात एखादं अपयश आलं तर आपण काय म्हणतो, नियतीचीच इच्छा होती किंवा माझं प्रारब्धच तसं होतं म्हणून मला ते मिळालं, म्हणून माझ्या बाबतीत असं घडलं. जसं समजा काही लोक आहे बघा, लग्नाच्या बाबतीत असं त्यांचं होतं की समजा काही कारणाने त्यांचा डिवोर्स झाला किंवा डिवोर्स घेण्याची वेळ त्यांच्यावर येते किंवा त्यांचं लग्नाचं नातं अशा ठिकाणी येऊन थांबले की आता ते दोघं एकमेकांपासून वेगळे होत आहेत. मग ते डिवोर्स असेल किंवा खूप त्यांच्यावर कर्ज असेल किंवा घरामध्ये खूप हालाकीची परिस्थिती असेल किंवा खूप जेव्हा आपण म्हणतो ना की माझ्यावर खूप दुःख आहे, माझ्या डोक्यावर ना असं दुःखाचा काय म्हणता येईल, नैराश्याचा, नेगेटिव्हिटीचा असा एक डोंगर आहे, खूप जास्त कर म्हणजे काय म्हणता येईल, वाईट, सगळ्या वाईट गोष्टी देवानी ना माझ्याच आयुष्यात टाकलेल्या आहेत. हे अशा गोष्टी जेव्हा तुम्ही म्हणता ना, तेव्हा या गोष्टींपासून, या सगळ्या कर्मापासून तुमची सुटका एकच गोष्ट करू शकते. कुठली माहिती का? ते म्हणजे योगा. त्याचं कारण असं आहे की आपल्या भारतीय संस्कृतीत किंवा ज्ञान परंपरेमध्ये असं म्हटलं जातं की माणसाचं जे सगळं कर्म असतं ना, ते कर्म कुठे स्टोअर झालेलं असतं, कुठे जमा झालेलं असतं, तर ते त्याचा जो पाठीचा कणा असतो ना, पाठीचा मणका आपण ज्याला म्हणतो, तिथे कर्म जमा झालेलं असतं, असं भारतीय संस्कृती किंवा भारतीय अध्यात्म म्हणतं. मग जेव्हा तुम्ही योगा करता, योगामध्ये म्हणजे कुठले योगाचा प्रकार, सूर्यनमस्कार असतील, वेगवेगळे योगासनं असतील, ठीक आहे, वेगवेगळे, आता त्याच्यात खूप वेगळ्या प्रकारचे आसनं वगैरे खूप बरंच मोठं आहे ते. तर जेव्हा तुम्ही योगा करता किंवा एक्सरसाइज करता ना, तेव्हा ते जे कर्म तिथे जमा झालेलं आहे ना, ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. ठीक आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल, आपली भारतीय संस्कृती आणि भारतीय योगा आज जगभर जो काही एवढा त्याचा प्रचार प्रसार झालेला आहे. तुम्ही जर ऋषिकेश सारख्या ठिकाणी किंवा हरिद्वार सारख्या ठिकाणी जर गेले तर तिथे मोठ्या संख्येने तुम्हाला फॉरेनर्स आलेले दिसतील. आणि हे फॉरेनर मंडळी योगाकडे इतक्या मोठ्या प्रमाणात आकर्षित का झाले आहेत? त्याचं कारण आहे की योगा ही गोष्ट अशी आहे की ती माणसाचं जे सगळं जे कळत नकळतपणे त्याने निगेटिव्ह कर्म केलेलं आहे किंवा वाईट कर्म त्याने केलेलं आहे ना, ते कर्म लवकरात लवकर दूर करायला मदत करते. आणि मग एकदा ते कर्म तुम्ही चुकवलं ना, म्हणजे आपण म्हणतो की नाही, प्रत्येक माणूस माणूस म्हणून जन्माला आल्यावर त्याने जे काही कर्म केलंय त्याचा हिशेब त्याला द्यावा लागतो.
तो तुमचा हिशोब पटकन क्लिअर व्हायला हे योगा ही जी गोष्ट आहे ना ती मदत करते. ठीक आहे, याचं अजून एक उदाहरण मी तुम्हाला देते. तुम्ही कुठल्याही सेलिब्रिटीला उचलून बघा, कुठलाही तुमचा आवडता कोणीही सेलिब्रिटी असेल, मी तुम्हाला उदाहरण म्हणून अक्षय कुमार देते, ते अशासाठी कारण अक्षय कुमारकडे खूप संपत्ती आहे. मी कुठेतरी आत्ताच काही दिवसांपूर्वी वाचत होते तर मी असं बघितलं की म्हणजे आपल्याला मोजता पण येत नाही ती संपत्ती. साधारणतः मला असं वाटतं 100 करोड रुपये म्हणजे एक अब्ज रुपये होतात. आणि अक्षय कुमारकडे तशी काहीतरी 4000 करोड रुपयांची संपत्ती आहे. आता ते आपल्यासारख्या सर्वसामान्यांना 4000 करोड किती हे पण आपल्याला तर गणित पण नाही करता येणार किती आहे, पण अक्षय कुमारकडे खूप संपत्ती आहे. मला तुम्हाला काय म्हणायचं आहे की अक्षय कुमार आपल्या सगळ्यांसारखाच एक माणूस आहे ना हो. त्याला देवानी काही वेगळं दिलंय का? त्याच्या डोक्यावर 2 शिंग आहे का? आपल्याला 2 डोळे, त्याला 4 आहे. आपल्याला दिवसातले 24 तास मिळतात, अक्षय कुमारला 40 तास मिळतात, असं काही आहे का? नाही ना. आपल्याला जे मिळालंय ते सगळं त्याला मिळालेलं आहे. मग एवढ्या कमी वयात, म्हणजे किती वर्षाचा असेल अक्षय कुमार? 40-50 वर्षाचा असेल. 40-50 वर्षाच्या काळामध्ये त्या अक्षय कुमारनी एवढी संपत्ती कमवली. विशेष म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड आपल्याला माहिती आहे, त्याच्या घरात कोणी श्रीमंत नव्हतं, वडिलोपार्जित संपत्ती नाही, त्याने एकट्याच्या जीवावर कमवलेली संपत्ती आहे ही. किंवा कोणी पण घ्या, विराट कोहली घ्या, कोणी पण तुमचा आवडता कोणी पण सेलिब्रिटी तुम्ही घ्या, ठीक आहे. आता त्यात पण एक आहे की काही सेलिब्रिटी मंडळी अशा आहेत की हो, वडिलोपार्जित त्यांना त्यांच्या घरच्या म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी संपत्ती कमवली, ठीक आहे, पण ते स्वतः सुद्धा संपत्ती कमवतायत ना, हे आपण नजरअंदाज नाही करू शकत ना. आता समजा कोणाचं उदाहरण घ्या तुम्ही, समजा एखादा समजा रणबीर कपूर घ्या. आता रणबीर कपूरचं तर पूर्ण खानदानच फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. रणबीर कपूरची खानदानी संपत्ती खूप मोठी, किंवा आलिया भट घ्या, कोणी पण घ्या, पण त्यांची स्वतःची किंमत पण तेवढीच मोठी आहे ना. समजा रणबीर कपूर एखाद्या ठिकाणी एखादा पिक्चर जेव्हा साईन करतो तर त्याला 10 कोटी रुपये, 20 कोटी रुपये, 5 कोटी रुपये जे काही त्याच्यासाठी मिळतात, ती तर संपत्ती त्याने कमवलेली आहे ना. मग रणबीर कपूरकडे असं काय आहे की त्याला 5 करोड रुपये कोणीतरी द्यायला तयार होतं? इथे आपल्याला कोणी 50,000 रुपये पगाराची नोकरी मिळवायची तर आपल्याला 100 ठिकाणी इंटरव्ह्यू द्यावं लागतं, आपल्याला 5 वर्ष त्या ऑफिसमध्ये काम करावं लागतं, तेव्हा कुठे आपला पगार वाढून वाढून 50,000 रुपये होतो. आणि रणबीर कपूरला एका चित्रपटासाठी डायरेक्ट 5 करोड रुपये मिळतात. मग या सेलिब्रिटी मंडळींकडे असं काय असतं किंवा हे लोक नेमकी काय करतात की ज्यामुळे यांची किंमत इतकी वाढलेली असते? असा विचार कधी तुमच्या मनाला शिवलाय का? असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? मला तर खूप पडतो बाबा, मला इतका प्रश्न पडतो की असं काय असतं. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून देते. आता काय झालंय, न्यूमरोलॉजीच्या माझ्या कामाचा जो स्कोप आहे ना तो सध्या खूप वाढला आहे.
मग मी काय विचार केला, आपल्याला काम करायला कोणीतरी मदत करायला कोणाची तरी गरज आहे. म्हणून मग मी माझ्या घराजवळ एक मुलगी राहत होते, तिने नेमकीच यावर्षी 12वीची परीक्षा दिली. मग तिच्या 12वीच्या सध्या सुट्ट्या चालू होत्या. मग मी तिला म्हटलं, येते का माझ्या मदतीला, मी तुला त्याचा पगार देईल. समजा मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करणं, व्हॉट्सअपवर सगळ्यांना मेसेज करणं, फोन करून आठवण करून देणं वगैरे वगैरे अशा छोट्या मोठ्या कामांसाठी. आणि मी तिला काय म्हटलं, रोज तुला साधारणतः 3-4 तास काम करावं लागेल आणि त्याची मी तुला 2000 रुपये महिना पगार देईल. ठीक आहे, मी त्या मुलीला 2000 रुपये पगार द्यायला तयार झाली. पण तुम्ही तिच्या जागी एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला ठेवून बघा की ती व्यक्ती महिनाभर काम करते आणि त्या बदल्यात तिला 2 लाख रुपये पगार मिळतो. ठीक आहे, मग आता मला सांगा, असं काय असतं त्या व्यक्तीमध्ये की त्याला एक महिनाभर काम करून 2 लाख रुपये मिळतात आणि ही जी मुलगी जी माझ्याकडे काम करते हिला 2,000 रुपये मिळत आहे. त्याचं कारण असं आहे की त्या व्यक्तीने ज्याला 2 लाख रुपये पगार मिळतो त्याने स्वतःवर तसं काम केलेलं आहे. म्हणजेच काय की त्याने केलेलं आहे, तर त्याच्या आयुष्यामध्ये त्याने त्याचं ते जे प्रारब्ध कर्म होतं की त्या प्रारब्ध कर्मामुळे माणसाच्या आयुष्यात त्याला वेगवेगळ्या गोष्टी मिळण्यामध्ये ज्या अडचणी येतात, ज्या समस्या येतात, ते कर्म त्याने हटवून टाकलेलं आहे. म्हणजे कसं, तर साधी गोष्ट आहे, जसं आपल्या घरामध्ये आपल्याला एखादी नवीन वस्तू आणायची आहे, समजा आपल्याला एक मोठी वॉशिंग मशीन किंवा घरामध्ये एक मोठं कपाट घ्यायचं आहे, बरोबर? पण त्याच्यासाठी आपल्या घरात आधी जागा असावी लागते, तरच आपण मोठं कपाट घेऊ शकतो. नाही तर मग आपल्याला काय करावं लागतं, घरातली एखादी बिनकामाची वस्तू, समजा आपल्या घरात एखादं जुनं कपाट आहे किंवा जुनं फ्रीज आहे किंवा जुनं काही पण एखादी वस्तू आहे, आपल्याला काय करावं लागते, आधी ती हटवावी लागते, ती भंगारमध्ये विकून टाकावी लागते, मग कुठे आपण घरामध्ये जागा करून ती नवीन वस्तू आणू शकतो, बरोबर की नाही? मग आयुष्याचा सिद्धांत पण असाच आहे. जेव्हा आपण सक्सेसफुल माणसं म्हणतो, सक्सेसफुल माणसांना बघा आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीतून त्यांना पैसा मिळतो. जसं तुम्ही आता समजा तुम्ही क्रिकेटर्सचं उदाहरण बघितलं असेल की आपल्याकडचे क्रिकेटर मंडळी आहेत, त्यांना क्रिकेटमधून पैसा मिळतो, त्याच्यानंतर ते वेगवेगळे ॲडव्हर्टाईज करतात, त्यांना त्याच्यातून पैसा मिळतो, त्याच्यानंतर त्यांना राजकारणात काही इंटरेस्ट नसतो. आता समजा सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकरला राजकारणात काही इंटरेस्ट का नाही, तरी सचिन तेंडुलकर राज्यसभेचा खासदार आहे, म्हणजे यापूर्वी होता. आता राज्यसभेचा खासदार म्हणून त्याला त्याचा पगार मिळतो आणि आता तो राज्यसभेचा खासदार म्हणून रिटायर झाला, त्याची पेन्शन त्याला मिळते. किंवा कितीतरी सेलिब्रिटी मंडळी तुम्ही बघा, समजा गोविंदा असेल, ते कोण जुने हिरो जयाप्रदा असेल, शत्रुघ्न सिन्हा, तुम्ही जुने खूप मंडळी क्रिकेट आणि स्पोर्ट्समधले क्रिकेटमधले आणि बॉलिवूड सेलिब्रिटी मंडळी बघा, हे सगळे लोक राजकारणात आहे. बरं, हे स्वतःहून राजकारणात आलेले आहेत का? नाही.
राजकीय पक्षांनी यांना तिथे तिकीट दिलंय की तुम्ही आमच्या पक्षाचं तिथे प्रतिनिधित्व करा. मग त्यांना तिथून पण पगार मिळतो, म्हणजे तिथून पण त्यांना पेन्शन मिळते. त्याच्यानंतर ते खासदार वगैरे राहिलेले असल्यामुळे सरकारी सोयीसुविधांचा लाभ त्यांना मिळतो. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचं काही एखादा उद्योगामध्ये त्यांनी त्यांचे पैसे गुंतवले, त्यांना तिथून पैसा मिळतो. म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांना कशाची कमतरता असते का? नाही. पण तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की या व्यक्तींच्या आयुष्यात एक गोष्ट ते सातत्याने करतात, ते म्हणजे योगा. तुम्ही हेमा मालिनींचं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवा किंवा कोणी पण जो तुमचा आवडता सेलिब्रिटी मंडळी आहे ना, त्याचं उदाहरण तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की योगा ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. त्याचं कारण आहे, आपल्या भारतीय संस्कृतीने हे सांगितलं आहे की जेव्हा तुमचं जे काही तुम्हाला माणूस म्हणून या जन्मात आल्यावर जर सगळे भोग उपभोगायचे असतील, जर तुम्हाला आयुष्यात सगळ्या गोष्टी एन्जॉय करायच्या असतील, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जे वाईट कर्म केलेलं आहे ना, आधी त्या वाईट कर्माचा निपटारा, ते कर्ज तुमचं पटकन फेडलं गेलं पाहिजे. आणि ते कर्ज जेव्हा फेडल्या जातं, ते फेडण्यासाठीचं माध्यम काय आहे, तर योगा. तुम्ही जेवढा जास्त घाम गाळताल ना, तेवढं तुम्ही जे कर्म करून ठेवलेलं आहे, वाईट कर्म तुम्ही जर कळत नकळतपणे कधी केलं असेल ना, ते सगळं वाईट कर्म दूर व्हायला त्यातून मदत होते. असा हा ज्याला आपण कर्म सिद्धांत म्हणू किंवा याला आपण योग सिद्धांत म्हणू. माझं तुम्हाला हेच सांगणं असेल की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये योगाचा समावेश करा. मग आता योगाचा समावेश करा म्हणजे काय, लगेच उद्या सकाळी उठून 5 वाजता योगा करायला जा असं मी तुम्हाला म्हणणार नाही. आधी घरच्या घरी रोज थोडासा वेळ काढा, घरच्या घरी थोडीशी साधी साधी एक्सरसाइज करा. जसं आता समजा आपण लहानपणी शाळेमध्ये असताना PT करायचो, ठीक आहे की नाही? ते PT मध्ये हात वर खाली इकडं तिकडं असं टर्न व्हा, ट्विस्ट व्हा, खाली झुका, वर या. आधी या साध्या साध्या गोष्टींपासून सुरुवात करा. तुम्ही आजकाल तर आपण सोशल मीडियावर खूप आपल्याला असे साध्या एक्सरसाइजचे भरपूर व्हिडिओज वगैरे तुम्हाला येतील, पण तुम्ही त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात करा. जर इनफॅक्ट मी तर तुम्हाला म्हणेल ना, तुमच्या आयुष्यात जेवढ्या जास्त समस्या असतील ना, त्या समस्यांना तुम्ही हातच लावू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त योगा आणा, आपोआप तुम्हाला एक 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 समस्या सुटताना दिसतील. त्याचं कारण असं आहे, जर तसंच आहे, योगा ही गोष्ट इतकी पॉवरफुल आहे म्हणून ती सेलिब्रिटी मंडळी रोज सकाळी 2 तास 3 तास हेवी वर्कआउट करतात.
नाही तर त्यांना काय गरज आहे? जसं तुम्ही आता जर एखाद्या व्यक्तीने माझा हा व्हिडिओ ऐकला आणि तो जर मला हे म्हणून माझी मजाक उडवत असेल माझ्या या बोलण्याची की ही पोरगी खरंच वेडी झालेली आहे का, की आमच्या आयुष्यात इतकी मोठी समस्या आहे की आम्हाला आमच्यावर कर्जाचा इतका भार आहे, आमचं लग्न जुळत नाहीये, आम्हाला नोकरी मिळत नाहीये, आमच्या घरामध्ये इतका इतका कलह आहे, आमची कोर्टात केस चालू आहे, आमच्या आयुष्यात इतक्या सगळ्या समस्या आहे आणि ही पोरगी आम्हाला म्हणते रोज तुम्ही तुमचा दिवसातला 1 तास काढा आणि योगाला जा म्हणून किंवा योगा करा, ही पक्की वेडी झालेली आहे. मग मला सांगा, तुम्ही तुमच्या आयुष्यात 1 तास काम करून, समजा तुम्ही योगा नाही करत आणि 1 तास तुम्ही काहीतरी ऑफिसचं अजून काम करताय की जेणेकरून तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमची आर्थिक स्थिती सुधरेल, तर तुम्हाला मिळून मिळून असे किती ओव्हर टाईमचा 1 तासाचा पैसा मिळणार आहे? 5,000 10,000 खूप झाले. पण ही सेलिब्रिटी मंडळी त्यांच्या आयुष्यात जर एखादा सेलिब्रिटी तो जो योगा किंवा एक्सरसाइजचा जो 1 तास जो तो रोज काढतो किंवा 2 तास काढतो, त्याच्याऐवजी त्याने ठरवलं की तो 1 तास मी ना काय करतो, सोशल मीडियावर लाईव्ह येतो रोज आणि माझ्या फॅन्सशी गप्पा मारतो किंवा एखाद्या ॲडच्या शूटिंगला जातो किंवा एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला जातो, हे असं मी करतो, तर ते सेलिब्रिटी मंडळी त्याच्यातून लाखो किंवा करोडो रुपये कमावतील. एखादा सेलिब्रिटी एखाद्या ठिकाणी जर उद्घाटनाला जरी गेला ना, एखाद्या कार्यक्रमाला हजेरी लावायला, तर त्याचे त्याला लाखो रुपये मिळतात, हजारो रुपये मिळतात. तरी सुद्धा ही सेलिब्रिटी मंडळी त्याला प्राधान्य देत नाही. ते या गोष्टीला प्राधान्य कधी देतात? आधी त्यांच्या दिनक्रमामध्ये योगा, एक्सरसाइज, मेडिटेशन, त्याच्यानंतर चांगलं अन्न खाणं म्हणजे व्यवस्थित डाएट फूड खाणं, या सगळ्या गोष्टींना सगळ्यात सुप्रीम महत्त्व दिलेलं असतं, सर्वोच्च प्राधान्य दिलेलं असतं. आणि मग ते केल्यानंतर त्याच्यातून जो वेळ मिळतो त्या वेळामध्ये ते त्यांचं शेड्यूल ठरवतात. समजा आता 24 तासाचा वेळ प्रत्येकाकडे असतो, बरोबर, आपल्याकडे पण असतो. मग त्या 24 तासापैकी समजा 6 तास कोणी माणूस झोपतो, प्रत्येक माणूस समजा साधारणतः 6 तास झोपतो, म्हणजे काय 18 तासाचा वेळ आपल्यापैकी प्रत्येकाच्या हातामध्ये साधारणतः असतो. मग आता त्या 18 तासाचा वापर कसा करायचा याचं नियोजन प्रत्येकाचं वेगळं असतं. तर हे सेलिब्रिटी मंडळी त्याच्यातले त्या उरलेल्या 18 तासामधले 2 किंवा 3 तास फक्त आणि फक्त एक्सरसाइज करण्यासाठी घालवतात. तुम्ही कुठलाही सेलिब्रिटी किंवा स्पोर्ट्समधला कुठलाही व्यक्ती, समजा तुम्ही विराट कोहलीचं उदाहरण डोळ्यासमोर घ्या. आता विराट कोहलीनी IPLची मॅच जिंकली, किती 18 वर्षानंतर त्याने ते बेंगलोरला यश मिळवून दिलं. मला सांगा, 18 वर्षात विराट कोहलीच्या आयुष्यात कितीतरी अपयशांचा सामना त्याने केलेला आहे, किंवा लहानपणापासून जसा तो स्पोर्ट्समध्ये क्रिकेटमध्ये आला त्याने खूप अपयशांचा सामना केलेला आहे.
पण म्हणून त्याने आपल्या आयुष्यामध्ये फिटनेस फ्रीक राहणं किंवा रोज एक्सरसाइज करायला तो जो जितका वेळ तो देतो ते देणं त्याने कधीच कमी केलेलं नाहीये. म्हणून तो 18 वर्षानंतर पण हे यश मिळवण्यासाठी तो तितका काय म्हणता येईल फिट राहिला. जर का आपल्यासारखं त्याने तेव्हाच सोडून दिलं असतं की माझ्या आयुष्यात मला अपयश येत आहे आणि मी आता काही नाही करत, जाऊ ते, मी फिटनेस नाही, मी माझ्या फिटनेसकडे लक्ष देत नाही, मी माझ्या खेळाकडे लक्ष देत नाही, असं म्हणून जर त्याने ते तेव्हाच गिव्हअप केलं असतं, सोडून दिलं असतं, तर आज तो इथे येऊन पोहोचला नसता. त्याने काय केलं, रोज ते जे काही कर्म होतं, ज्या कर्मामुळे त्याला हे यश मिळवण्यात अडचण येत होती, रोज घाम गाळला आणि ते जे कर्माचं सगळं, ज्याला आपण कर्माचं काय म्हणता येईल कर्ज म्हणू शकतो किंवा ज्याला इंग्लिशमध्ये कार्मिक डेप्थ असा शब्द आहे, डेप्थ DEBT, debt म्हणजे काय, ऋण किंवा कर्ज. तर हे जे कार्मिक डेप्ट आहे ते मदत करायला एकच गोष्ट आहे, ते म्हणजे घाम गाळणं. ठीक आहे. आता इथे घाम गाळणं याचे दोन अर्थ आहेत. एक की तुम्ही जे काही काम करता, आता समजा रोज तुम्ही घरातून तुमच्या ऑफिसला जाता, मग तिथे जायला तुम्हाला समजा तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टनी, एखाद्या बसनी किंवा लोकल ट्रेननी जाताय, मग तिथे तुम्हाला पायी पायी चालावं लागतंय, मग तिथे तुमचा घाम गाळला जातो. किंवा तुम्ही घरात काम करता, समजा घरकाम, स्त्रिया असतील त्या घरकाम करता, तिथे तुमचा घाम गाळला जातो, पण तो वेगळा असतो, तो याच्यात नाही घ्यायचा, हा वेगळा आहे. कारण इथे जसं मी म्हणती आहे, जेव्हा तुमचा पाठीचा कणा आहे, त्या कण्याची एक्सरसाइज करून, त्या पाठीच्या कण्याची एक्सरसाइज करून तुम्ही जेव्हा घाम गाळत नाही तेव्हा तुमचं ते कर्म क्लिअर व्हायला मदत होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला या पद्धतीने म्हणजे योगाच्या माध्यमातून घाम गाळावा लागतो. नाही तर मग तसं तर घाम तर शेतकरी पण शेतात म्हणजे शेतकरी पण शेतात घाम गाळतात की नाही, ते तर आपण पण बघतो. पण दुर्दैवाने आपल्या देशातला शेतकरी तितका संपन्न आहे का? नाही. का शेतकऱ्यांवर आत्महत्या करायची वेळ येते? का त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांना दारिद्र्यात घालवावं लागतं? हा विचार करायसारखा मुद्दा आहे की नाही? त्यामुळे मी खूप काम करतो, मी खूप कष्ट करतो, मी मुळात ऑफिसमध्ये जे काम करतो किंवा कामाच्या ठिकाणी जे काम करतो ते खूप शारीरिक मेहनतीचं आहे, किंवा मी एक स्त्री आहे, मी एक गृहिणी आहे, किंवा मी ऑफिस आणि घरचं काम सांभाळते आणि हे दोन काम सांभाळण्यात ना मॅडम माझा खूप वेळ जातो आणि त्याच्यात पण मला खूप मेहनत करावी लागते, मग मला योगामध्ये कन्सेशन मिळेल का? असं जर तुम्ही म्हणत असाल तर नाही. ते काम वेगळं, ते तुम्ही करत असणारं तुमचं कर्म आहे, त्याच्यातून तुम्हाला तुमचं जे सध्याचं जे काही तुम्हाला मिळवायचं आहे ते मिळायला त्यातून तुम्हाला मदत होईल. पण मी ज्या कार्मिक डेप्टचा किंवा कार्मिक कर्जाचा उल्लेख केला आहे ना, ते कर्म दूर करण्यासाठी, जसं आपण म्हणतो ना की समजा आपण आठवड्याभराचे कपडे आहे, रोजच्या रोज जर आपण आपले कपडे धुतले नाही तर आठवड्याभराचा कपड्याचा ढीग साचलेला असतो की नाही, मग आपण जर ठरवलं की पुढच्या आठवड्यात मी काय करेल ना, रोजचा ड्रेस रोज धुवून टाकेल, बरोबर आहे, पण हे तुमचे मागच्या आठवड्याभराचे जे कपडे साचलेले ते तर तुम्हाला कधीतरी धुवावे लागतील की नाही? मग तसंच आहे हे की तुम्ही मागच्या जन्मात जे काही कर्म करून ठेवलेले आहे किंवा या आधीच्या तुमच्या आयुष्यात जे काही कर्म करून ठेवलेलं आहे ते कर्म दूर, ते कर्माचं ते सगळं दूर करण्यासाठी तुम्हाला आत्ता रोज योगाचा समावेश तुमच्या आयुष्यात करावा लागेल, म्हणजे तुमचं ते कर्ज फिटेल. आणि सध्या रोज तुम्ही जे कर्म करता आहे त्याच्यातून तर तुमच्या रोजच्या गरजा पूर्ण होतात आहे ना. हा फरक लक्षात घ्या आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही योगाला आणा. मी तुम्हाला न्यूमरोलॉजी अनालिसिसमध्ये एक सिंपल प्रकारच्या 2-3 एक्सरसाइज पाठवते, प्रत्येकाला मी पाठवते, त्या करा. किंवा त्यात पण मी प्रत्येकाला आता समजा मला कधी कधी दिसतं की काही लोकांचं कार्मिक डेप्थ खूप जास्त आहे, मग मी त्यांना ना काही अजून दुसऱ्या प्रकारचे व्यायाम सुचवते. तर ते सगळं तुम्ही करा, त्याला नकारू नका किंवा मला किंवा म्हणजे असं हे नका करू की माझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम चालू आहे आणि ह्या मॅडम मला योगा करायचा सल्ला देताय, यांना काही कळतं की नाही, असं करू नका. कारण जग वेडं नाहीये, सेलिब्रिटी मंडळी वेडे नाहीये योगाला महत्त्व द्यायला. आजही या वयात सुद्धा ते लोक योगा करतात. अक्षय कुमार किती वर्षाचा आहे तरी सुद्धा तुम्ही त्याच्या लाईफस्टाईलमध्ये बघा, फिटनेसला तो किती महत्त्व देतो. शाहरुख खान बघा, सगळे सलमान खान बघा, जेवढा मोठा व्यक्ती, जेवढा श्रीमंत व्यक्ती तुम्हाला जगात दिसेल ना, तो प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये फिटनेसला महत्त्व देतो. मग त्याच्यात योगा असेल, रनिंग असेल, स्विमिंग असेल, जॉगिंग असेल, जिम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यायाम आपण म्हणतो. पण मी तुम्हाला योगा का सांगते, कारण ते घरच्या घरी पटकन होऊन जातं. 15-20 मिनिटाचा कुठलाही एखादा व्हिडिओ तुम्ही ऑन करून रोज ते करू शकता. म्हणून मग नंतर हळूहळू जेव्हा तुम्हाला त्याची गोडी लागेल, मग तुम्ही एखादी तुमच्या घराजवळ कुठे जिम असेल, योगाचा क्लास असेल, किंवा जिथे असं सगळं आजकाल असं पॅकेज मिळतं की तिथे झुंबा, एरोबिक्स, योगा सगळं शिकवलं जातं. मग असा एखादा तुम्ही क्लास जॉईन करा, ते नंतरचा प्रश्न आहे, पण सध्या त्याची सुरुवात तर करा. जोपर्यंत तुम्ही ती करत नाही, तुमच्या आयुष्यात तुमच्यावर जे तुम्ही वारंवार उल्लेख करता की माझ्या आयुष्यात खूप समस्यांचा डोंगर आहे, जेवढा जास्त तुमच्या समस्यांचा डोंगर आहे तो जर लवकरात लवकर तुम्हाला निपटायचा असेल तर तुम्हाला योगा करण्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही जर ते सोडून दुसरंच काही करत बसतील तर तुम्ही ते मिळवताल, ते हळूहळू त्या तुम्हाला जे मिळवायचं ते ह्या समस्या दूर करताल, पण त्याला खूप वेळ लागेल. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला झटपट करायचं आहे का पूर्ण आयुष्य त्याच्यातच घालवायचं आहे? म्हणजे कर्ज घ्यायचं आणि सगळं आयुष्य ते कर्ज फेडण्यातच घालवायचं, असं जगायचंय की एकदाच 1-2 वर्ष खूप मेहनत करून कष्ट करून एकदा काय ते कर्ज संपवून टाका, म्हणजे नंतर जो काही पैसा आपल्याकडे येईल तो पैसा आपण आपल्या मौज मजेसाठी वापरू, असं करायचंय तुम्ही ठरवा. चॉईस आपला आहे, प्रत्येकाचा आहे. मला पर्सनली विचारताल तर ही गोष्ट काही अवघड नाही आहे. एकदा तुमच्या आयुष्यात तुम्हाला योगाची गोडी लागली ना, तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप पटकन तुम्ही सुधारणा झालेल्या दिसतील आणि खूप पटकन तुम्ही यश मिळवताल. खूप पटकन, तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. फक्त थोडंसं गांभीर्याने या गोष्टींकडे लक्ष द्या. ठीक आहे. मी तुम्हाला प्रत्येकाला सुचवले आहेत खाली काही एक्सरसाइजचे प्रकार, ते जरूर करा.